तुम्ही बाहेर या, आपण बाईट घेऊ तुमचा.
त्यांचं बाईट घेऊ.
हो.
विवेक. टी.
हो. अरे अरे अरे, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
जय महाराष्ट्र. आज दिनांक अ, आज शेगाव येथे सन्माननीय राजसाहेब ठाकरे शेगावला आलेले आहे. त्यांच्यावर असलेली माझी भक्ती व मी त्यांचा कार्य कार्यकर्ता असल्यामुळे मी माझ्या रक्ताने सा सन्माननीय साहेबांसाठी एक फ्रेम तयार केलेली आहे. माझा मित्र वैभव गोरले, सॉरी टिल्लू गोरले याने ती फ्रेम मला तयार करून दिलेली आहे. माझं नाव योगेश कमलाकर विस्पुते, राहणार बुलढाणा.
ठीक, ओके, ठीक.